हिंगोली शहरातील राजस्थानी मारवाडी समाज यांच्या वतीने भव्य निशाण यात्रा श्री श्याम संकीर्तने यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये राजस्थानी मारवाडी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून post office road, Jawahar road, Gandhi Chowk, bus stand road, Nanded Naka या मार्गे राणी सती मंदिर इथे आली आणि तिथे समारोप करण्यात आला. यात्रेचे जागोजागी स्वागत करण्यात आले. हिंगोलीचे उद्योगपती, माजी नगराध्यक्ष जगदीश राज खुराणा आणि शासकीय कॉन्ट्रॅक्टर मयूर कयाल यांनी देखील यात्रेचे स्वागत केले. या शोभायात्रेमध्ये राजस्थानी मारवाडी महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.